बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक प्राध्यापक डॉक्टर आनंद भोसले लिखित कादंबरी निमिष, प्रकरण पंचवीसावे. आज दसरा, सत्याचा असत्यावरील विजयाचा दिवस. श्रीरामपुरात सर्वत्र धामधूम सुरू होती. गोपी सकाळपासून खूपच बिझी दिसत होता. रावण दहनाच्या कार्यक्रमाच्या आयोजनाची जबाबदारी त्याच्याकडेच होती. अर्थात समितीमध्ये अन्य मंडळीसुद्धा होती, पण गोपी त्यामध्ये प्रमुख होता. सामाजिक कार्यात धडाडीने कार्य करण्याच्या त्याच्या या कृतीमुळे बहुधा प्रमुख पद त्याच्याकडे आला असावा. रावण दहनाचा प्रमुख कार्यक्रम दसरा मैदानात सायंकाळी साडेसहा वाजता ठेवण्यात आलेला होता. त्यामध्ये माजी गृहमंत्री आबा पाटील, माजी सांस्कृतिक मंत्री गणपतराव मोहिते प्रमुख पाहुणे होते. गणपतराव मोहितेंच्या नावापुढेही माजी मंत्री हा शब्द लागण्याचे कारण म्हणजे नुकतेच काही दिवसांपूर्वी माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या मंत्रिमंडळात खांदेपालट केला होता. काही जुन्या चेहऱ्यांना वगळून त्या ठिकाणी निष्कलंक चारित्र्य असलेल्या गुणवान चेहऱ्यांचा समावेश केलेला होता. त्यात गणपतराव मोहितेंचा पत्ता कट झाला होता. त्याने केलेल्या पाप कर्माचे फळ त्यांना कधी ना कधी मिळणारच होते. ते आत्ता त्यांना मिळालेले होते. मी पण सकाळपासून खूप घाईत होतो. बरीच कामे मला आटोपायची होती. दुपारपर्यंत गोपीनाथ दार्जिलिंगवरून मुंबई मार्गे श्रीरामपुरात दाखल होणार होता. त्याला एकदा तरी भेटणे आवश्यक होते. दिग्दर्शक दिनेश गोखलेकडे जाऊन त्या नाट्याची रंगीत तालीमसुद्धा बघायची होती. माझा नॅशनल हेल्परचा लुक थोडा आधुनिक करावयाचा होता, कारण एवढ्या प्रचंड संख्येत असणाऱ्या जनतेसमोर नॅशनल हेल्पर आज सायंकाळी पहिल्यांदा येणार होता. आज गणपतराव मोहिते व आबा पाटलांचा पर्दाफाश मला कोणत्याही परिस्थितीत करायचाच होता. गोपी, आता मी निघतोय. आपली भेट सरळ सायंकाळी दसरा मैदानात होईल. ओके? हो आकाश भैया, कशाची गरज पडली तर मला फोन करा. हो, नक्की करतो. फक्त जसे मी योजले आहे तसे सर्व व्हायला हवं. काळजी करू नका आकाश भैया, तुम्हाला देव नक्कीच यशस्वी करेल.
तू त्या मोठ्या पांढऱ्या स्क्रीनची व्यवस्था कर. स्टेजवरील रामलीला लांबवरून बघणाऱ्या प्रेक्षकांना लोकांना दिसायला पाहिजे. हो आकाश भैया, चांगला सत्तर एम एमचा पांढरा स्क्रीन सांगितलेला आहे मी. लांबवरून जनतेला रामलीला दिसेलच याची मी तुम्हाला खात्री देतो. Okay, wish you all the best. Thank you Akash भैया, तुम्हाला पण ऑल the best. नंतर मी गोपीचा निरोप घेतला. साधारणतः संध्याकाळी सहाचा सुमार होता. अतिशय भक्तिमय वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालेलं होतं. सर्वत्र भगव्या पताका, भगव्या कमानी उभारण्यात आलेल्या होत्या. जय श्रीरामचे नारे लावले जात होते. रंगमंचावर प्रभू श्रीराम, माता सीता व लक्ष्मणाचे रूप घेतलेले कलावंत प्रभावीरित्या रामलीला साकारित होते. बलदंड देहाच्या एका कलावंताने बजरंग बलीचे रूप धारण केले होते. तो मोठ्या अभिमानाने रावणाच्या अवाढव्य पुतळ्याकडे बघत होता. रावणाच्या पुतळ्याच्या बाजूलाच रावणपुत्र इंद्रजितचा व रावण बंधू कुंभकर्णाचा पुतळा होता. रावणाचा पुतळा दोघांच्याही केंद्रस्थानी होता. मी या ठिकाणी पोचण्यापूर्वी स्वरा चिखलीकरला फोन केला होता. हॅलो स्वरा. हॅलो, कोण? हॅलो, मी नॅशनल हेल्पर. आज सायंकाळी शहरातील दसरा मैदानावर ये. आज मी पहिल्यांदा प्रचंड प्रमाणात जमल्या जनतेसमोर येणार आहे. एक मोठी स्टोरी तुला देणार आहे मी. तुझ्या कॅमेरामनसह तिथे उपस्थित राहा. अरे वा, छान छान, नक्की नक्की येते नॅशनल हेल्पर. पण पण तुम्ही कोणती स्टोरी देणार आहात? स्वराने प्रतिप्रश्न केला. तू तिथे ये तेव्हाच तुला समजेल म्हणत मी फोन ठेवून दिला व ती हॅलो हॅलो करीत राहिली होती. गोपी आणि त्याच्या सहकाऱ्यांनी खरोखरच रावण दहनाच्या कार्यक्रमाचे आयोजन उत्कृष्ट केलेले होते. रंगमंचावरील रामलीला मैदानात सर्व दूर पसरल्या प्रेक्षकांना व्यवस्थितपणे दिसावी म्हणून सत्तर एम एमचा मोठा पडदा लावण्यात आलेला होता. तेव्हा जनतेमध्ये दहा बारा जण मेणबत्त्या वाटताना दिसत होते. रामलीला रंगात आलेली होती. त्यामध्ये राम लक्ष्मणाचे इंद्रजित कुंभकर्णासोबत युद्ध सुरू झालेले दिसत होते. जनता मंत्रमुग्ध होऊन रामलीलेमध्ये रंगवून गेलेली होती. कुणालाही वेळ, स्थळ, काळ याची जाणीव नव्हती. इतके सर्वजण रामायणाच्या कथानकाशी समरस झालेले होते. तेवढ्यात रामलीलेच्या रंगमंचावर अचानक अंधार झाला. धुराचे लोळ एकामागून एक येऊ लागले. त्यानंतर त्यातून आली एक स्त्री जी अर्धवट जळालेल्या अवस्थेत होती. अंगावर असंख्य जखमा, डोळ्यावर असली विश्वासघात झाल्याची भावना, गरोदर अवस्था. ती ती कालिंदी होती. गणपतराव मोहिते त्यांच्या खुर्चीवर खिळला होता.
भीतीने त्याची गाळणच उडालेली होती. त्याच्या घशाला कोरड पडलेली होती. कालिंदीच्या नावाने ओरडण्याचा त्याने प्रयत्नही केला तरी त्याच्या मुखातून आवाज येत नव्हता व रंगमंचावर कालिंदी उग्र रूप धारण केलेल्या कलिका मातेसारखी त्याला भासत होती. त्वेषाने म्हणत होती, अरे नालायका गणपतराव मोहिते, कसा शहाण्यासारखा बसला येथे या खुर्चीवर, पण विसरलास कसा तुझ्या खुर्चीच्या पायथ्याशी माझ्या रक्ताचं शिंपण घातलंय. तुझ्या नालायक बापानं विठ्ठलराव मोहितेंनी धडधडीत माझी व माझ्या पोटातल्या बाळाची हत्या केली आहे. त्यानं आणि आमच्या प्रेतावर तुझ्या घाणेरड्या राजकारण्याने पोळी भाजली. विश्वासराव घाडगेच्या मुलीशी लग्न करून त्यांची इस्टेट बळकावली आणि कार्यकर्तेही. बेशरम माणसा, चेटकीनही एक घर सोडून देते, तू तर स्वतःचे घर खाल्लेस. माझ्या स्वप्नांचा चुराडा केलास, उभारली आमच्या थडग्यांची स्मारक आणि त्याच्यावरही राजकारण केलंस. गणपतराव मोहिते, आज तुझा शेवटचा दिवस आहे. मी आणि माझे बाळ तुला आमच्यासोबत न्यायला आलो आहोत. चल चल लवकर चल. न नाही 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 कालिंदी, माफ कर, मी मी तुझा गुन्हेगार आहे. पण हे हे षडयंत्र माझं नव्हतं, तर ते माझ्या माझ्या वडिलांचं, विठ्ठलराव मोहितेचं होतं. मी तर एक प्यादा होतो कालिंदी. तू दूधखुळा होतास का गणपतराव? वडिलांचे बोट धरून चालणारा एक आज्ञाधारक मुलगा होतास. नालायका, तू सुद्धा कालिंदीचा गुन्हेगार आहेस, तिच्या बाळाचा गुन्हेगार आहेस. तुझ्या पापाचा घडा आज भरणार. त्याच वेळेस रंगमंचावर चक्रधरही प्रगटला होता. त्याचे डोळे क्रोधाने लाल झाले होते. संतापाने त्याचा देह थरथरत होता. हो हो चक्रधर, मी गुन्हेगार आहे. कालिंदीचा कालिंदीचा तिच्या बाळाचा. गणपतराव गयावया करीत म्हणाला, मग सांग सांग, येथे जमलेल्या जनसागराला तूच संपवले माझे आणि माझ्या पोटातल्या बाळाचे जीवन. सांग, तूच आहे आमचा अपराधी. सांग, कबूल कर तुझा तुझा गुन्हा या जनसागरापुढे. त्वेषाने कालिंदी म्हणाली. कालिंदीचं आगळं वेगळं रूप बघून गणपतराव मोहिते गर्भगळीत झाला होता. तो कसाबसा रंगमंचकापर्यंत गेला. हात जोडत जनसागराकडे बघत म्हणाला, जनता जनार्दन मायबाप हो, मीच आहे कालिंदीचा गुन्हेगार, तिच्या बाळाचा गुन्हेगार. लालसेने मोहाने माझे तोंड बंद केले होते आणि त्यामुळे कालिंदीवर खूप खूप अत्याचार झालेला आहे. तिला मृत्यू आलेला आहे. त्यासाठी मीच मीच जबाबदार आहे, मीच जबाबदार आहे.
दोन्ही हातांच्या ओंजळीत आपला चेहरा लपवून गणपतराव मोहिते जोर जोरात रडू लागला होता. जनता मंत्रमुग्ध होऊन ते दृश्य बघत होती. कुणाला काही सुचत नव्हतं. तेव्हाच पुन्हा रंगमंचावर धुराचे लोट सुरू झाले आणि त्याच वेळेस त्या ठिकाणी रेश्माबाई प्रगटली. रेश्मासोबत दार्जिलिंगचा गोपीनाथ सुद्धा होता. रेश्माचा पूर्ण चेहरा रक्ताळलेला होता. कपाळावर एक भयानक खोक पडलेली दिसत होती. त्यातून रक्त ओघळत होतं. अतिशय भेसूर दिसत होती ती. एरवी तिचे मोठाले डोळे तिच्या सौंदर्यात भर घालत होते, पण आता तेच मोठाले डोळे अग्नीचे दोन मोठे लोळ भासत होते. आबा पाटील घाबरला. त्याला स्वतःचा मृत्यू रंगमंचकावर तांडव करीत आहे असं भासू लागलं. तेव्हा रेश्मा जोराने चित्कारली, अरे नराधमा आबा पाटील, मला दार्जिलिंगच्या डोंगर कपारामध्ये फेकून खूप बिनधास्तपणे वावरत होतास तू या समाजामध्ये. खोटा मुखवटा घालून सभ्यपणाचा, स्त्री शक्तीचा जागर करण्याचा. अरे नालायका, तूच सांगितले होतेस ना या गोपीनाथला माझ्या झोपाळ्याचा नट बोल्ट ढिला करायला, ज्यामुळे झोपाळा ऐन अवकाशात असताना निखळून पडेल व मी दरीमध्ये वेगाने कोसळेन. तू तू माझा आणि माझ्या बाळाचा खून केला आहेस. आबा पाटलावर वज्राघात झाला. त्याच्या षडयंत्राचा एका क्षणार्धात पर्दाफाश झाला होता. तो उद्गारला, नाही नाही, तू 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 कोण आहेस हे मी ओळखत नाही. असं काय? तुझ्या शाळेत मला नोकरी दिलीस, माझ्या असहाय्यतेचा फायदा घेऊन वारंवार माझ्यावर अत्याचार केलास, त्यातून गर्भधारणा झाली. मग मला लग्नाचे आमिष दाखवून दार्जिलिंगला नेलंस, तेथे माझ्या खुनाचं षडयंत्र केलंस. त्यामध्ये या गोपीनाथने तुला साथ दिली होती, हे खरे आहे ना गोपीनाथ? हा हा, यह सच है, मुझे माफ करना रेशमा बहन. चंद पैसे के लालच में मैंने यह गंदा काम आबा पाटिल के कहने पर किया. उन्होंने ही मुझे आपके झूले के नटबोल्ट ढीले करने के लिए बोला था, उसके कारण आपकी जान गई. मुझे मुझे बहुत पछतावा हो रहा है रेशमा बहन, मुझे माफ कीजिए, मुझे माफ कीजिए. गोपीनाथ थरथर कापत म्हणाला. रेशमाचे अंग संतापाने थरथरत होते. नालायकांनो, तुमचा खेळ झाला, पण माझा तर जीव गेला ना. थोड्या पैशासाठी तू मला ठार मारलेस.
आबा पाटीलकडे वळून बघत रेश्मा ओरडली, आबा पाटील, जन्माची नसेल तर मनाची तरी थोडी लाज बाळग. या जनता जनार्दनासमोर कबूल कर तुझा गुन्हा नालायका. माझं उमलणारं जीवन कुस्करून टाकलंस तू. तू तुझ्या वासनेचा बळी ठरवलंस मला. काय गुन्हा होता माझा? एक गरीब घरात जन्म घेतला म्हणून की देवाने माझ्यावर अमाप सौंदर्याची उधळण केली म्हणून? गरीबाच्या मुली अशा रस्त्यावर पडलेल्या असतात का आबा पाटील? बोल बोल, जवाब दे. अडखळतच बोलू लागला आबा पाटील. रेश्माबाई, माफ कर मला, माफ कर. पैशाच्या धुंदीत पार बुडालो होतो. पैशाने काहीही करता येतं याची मला घमेंड होती. तुमच्यासोबतचे संबंध जर जनतेसमोर आले असते तर माझी प्रतिमा मलिन होईल याची मला भीती होती. माझं राजकारण संपण्याची मला भीती होती. राजकीय महत्वाकांक्षा मोठ्या होत्या माझ्या, म्हणून म्हणून मी तुम्हाला संपवण्याचा निर्णय घेतला. मी मी कबूल करतो रेश्माबाई, तुमचा मृत्यू माझ्यामुळेच झाला. तुमचा अपघाती मृत्यू व्हावा यासाठी यासाठी मीच ते षडयंत्र सदाच्या व गोपीनाथच्या मदतीनं रचलं होतं. असं म्हणतच आबा पाटीलही रंगमंचावर आले. जनसागराकडे बघून हात जोडून माफी मागू लागले आणि तेव्हाच रंगमंचावर पुन्हा धुराचे लोळ सुरू झाले. हजारोच्या संख्येनं जनता जनार्दन त्या ठिकाणी उपस्थित होती. पण टाचणी पडली तरी तिचाही आवाज येईल इतकी शांतता त्या ठिकाणी पसरलेली होती. प्रथमतः गणपतराव मोहितेचा कबुली जबाब व आत्ता आबा पाटलाचाही कबुली जबाब ऐकून जनताही हादरलेली होती. धुरांचे लोट येतच होते. त्याच वेळेस त्या भयान शांततेत तुतारीचे स्वर हळूहळू येऊ लागले. जसजसा तुतारीचा आवाज मोठमोठा होत होता तसतसा पिवळा झोतही स्पष्ट होऊ लागला. शिवाकृती दिसू लागली होती आणि काही क्षणातच नॅशनल हेल्पर त्या ठिकाणी प्रगटला. टाळ्या वाजवत नॅशनल हेल्पर रंगमंचावर आला व म्हणाला, माझ्या प्रिय जनता जनार्दनांनो, आज मी आपल्यासमोर तुमच्या लोकप्रिय नेत्यांचा बुरखा टराठरा फाडला आहे. कसे गुन्हे करूनही ही मंडळी उजळ माथ्याने वावरतात हे पण आपल्याला दाखविले. आणि हो, ही कालिंदी ताई आणि रेश्मा ताई यांची ही भूतं नाहीत, तर या दोन्ही जणी ललित कला केंद्र दादर मुंबईच्या कलावंत आहेत. कुमारी अनघाताई देशमुख आणि कुमारी संगीताताई व्यवहारे. धन्यवाद दिनेश गोखले सर, तुम्ही केलेला अप्रतिम मेकअप व दिग्दर्शनामुळे आजचे हे नाटक जिवंत झाले व हे दोन्ही नेते आबा पाटील व गणपतराव मोहिते यांनी आपापल्या गुन्ह्यांचा कबुली जबाब दिला.
अन्यथा हे शक्य झालं नसतं. अहो आबा पाटील, भूत भीत असं काहीच नसतं. अहो आपल्या अवतीभोवती जिवंत भूतेच वावरत असतात. कधी आपण केलेल्या कृत्यांच्या छळवणुकीचे भूते आपल्याला सतावतात, तर कधी आपण केलेल्या अपराधांची कबुली मागतात. आपली गुन्हेगारी कृत्यच आपल्या सभोवताली थया थया नाचत असतात. आपल्या सभोवताली आपल्या बंद असलेल्या डोळ्यांना ते दिसत नाहीत. बहिरे झालेल्या कानांना त्यांचा आवाज ऐकू येत नाही. मुक्या झालेल्या वाचेला तोंड फुटत नाही. तेव्हा तेव्हा माझ्यासारख्यांना अशी नाटके करावी लागतात. एका दमात बोलला नॅशनल हेल्पर. नॅशनल हेल्पर, तू कोण आहेस? आम्हाला तू का मदत केलीस? मला हे माहीत नाही, पण पण आज या तुझ्यामुळेच माझ्या कालिंदी ताईला न्याय मिळाला आहे. गणपतराव मोहितेने दिलेल्या कबुली जबाबाने आता ते गजाआड जाणार आहेत. चक्रधराचा बोलताना कंठ दाटून आला होता. हा भाई नॅशनल हेल्पर, आज मैं मैं भी बहुत खुश हूँ. मैंने किए हुए गुनाह के कारण मेरे दिल का सुकून गया, चला गया था. रात की नींद मेरी खराब हुई थी. आज मैं जेल में क्यों ना हो, अच्छी नींद सोऊंगा. मुझे खुशी है आज मेरे कारण रेशमा बहन को इंसाफ मिला है. गोपीनाथ आनंदित होत म्हणाला, जनता जनार्दन हो, आपल्या सर्वांना मेणबत्ती मिळाली असेल. आज खऱ्या अर्थाने रेशमाताईंच्या व कालिंदीताईंच्या आत्म्याला शांती मिळेल. आपण सर्वजण मेणबत्ती पेटवा व दोन मिनिटाचे मौन बाळगा त्यांच्या आत्म्यासाठी. स्वराने अत्यंत काळजीपूर्वक सर्व प्रकारचे चित्रीकरण केलेले होते. आता ही बातमी राजकीय क्षेत्रात भूकंप घडवणारी होती. तिच्या कष्टाचे आज खऱ्या अर्थाने चीज झाले होते. आज ते आपल्या कधीही न बघितलेल्या दोन्ही बहिणींना रेश्मा व कालिंदी न्याय मिळवून देत होती. अर्थात यात नॅशनल हेल्परचं श्रेय वादातीत होतं. आज ती नॅशनल हेल्परची मुलाखत कोणत्याही स्थितीत घेणारच होती. आणि बघता बघता त्या काळोख्या सायंकाळी संपूर्ण दसरा मैदानात हजारो मेणबत्त्या पेटल्या व जळू लागल्या. समस्त मैदानात जणू विस्तवाच्या ठिणग्या विखुरल्या असल्याचा भास तेथे उपस्थित सर्वांना होत होता. दोन मिनिट शांततेत गेली. ओम शांती म्हणत सर्वजण जागृत अवस्थेत येऊ लागले. तेव्हाच तेव्हाच एक अनर्थ घडला.
जनतेमधून कोणीतरी गणपतराव मोहिते व आबा पाटलांच्या नावाने शिवी हसडली व त्याच्या हातातील मेणबत्ती मंचकावली इंद्रजीतच्या पुतळ्यावर भिरकावली. उर्वरित जनतेनेही त्या इस्माचे अनुकरण केले. त्यामुळे एकाच वेळेस इंद्रजीत, रावण व कुंभकर्णाचे पुतळे जळू लागले व त्यातील फटाके फुटू लागले. कांटाळ्या फुटणारे आवाज त्या ठिकाणी एकाच वेळेस घुमू लागले. तेव्हाच जनतेतील दहा बारा जण रामलीलेच्या रंगमंचावर आले व माईक घेऊन जोरात ओरडले, मोहिते व आबा पाटील गुन्हेगार आहेत म्हणून मारा त्यांना. आणि दगड धोंड्यांचा वर्षाव आबा पाटील व गणपतराव मोहिते यांच्या दिशेने होऊ लागला. तसे घाबरून ते रावणाच्या पुतळ्याच्या मोकळ्या भागाकडे धावू लागले. एव्हाना रावणाचा पुतळा धडाधड पेटू लागला होता. तिथे थांबणे म्हणजे साक्षात मृत्यूला आमंत्रण देण्यासारखं होतं. मला गणपतराव मोहिते व आबा पाटलाला जिवंत पोलिसांच्या स्वाधीन करावयाचे होते. मला कायद्याने त्यांना शिक्षा व्हावी असं वाटत होतं. म्हणून मी त्यांना वाचवण्यासाठी तात्काळ रावणाच्या पुतळ्याच्या दिशेनं धावू लागलो. मला तिकडे धावत येताना बघून गणपतराव मोहिते व आबा पाटील आणखीनच रावणाच्या पुतळ्याच्या जवळ जाऊ लागले. मी त्यांना तिथून हटवण्याचा प्रयत्न करीत होतो. जितके ते दोघेही जण रावणाच्या पुतळ्याच्या जवळ जात होते तितके ते मृत्यूच्या जवळ जात होते. शेवटी व्हायचा तोच परिणाम झाला. रावणाच्या दहा तोंडातील दोन तोंडे अनुक्रमे गणपतराव मोहिते व आबा पाटील यांच्या अंगावर कोसळली व त्याच ठिकाणी फटाक्यांचा प्रचंड मोठा स्फोट झाला व गणपतराव मोहिते व आबा पाटील हृदयद्रावक किंकाळी फोडून शांत झाले. ऐनभरात हजारो कार्यकर्त्यांचे गारुड स्वतःभोवती ठेवणारे हे दोन्ही नेते एखाद्या बेवारशासारखे आज मृत्युमुखी पडले होते. मी त्यांच्या अगदी जवळ उभा होतो. त्यांचा शेवट मी अगदी जवळून बघितला होता. पण त्याच वेळेस रावणाचा उभा पुतळा आडवा होत माझ्या अंगावर कोसळला. माझ्या देही अग्नीचा डोम उसळला. सर्वांगाची लाही लाही झाली. काय होतंय हे समजण्यापूर्वीच माझी शुद्ध हरपली. ज्या वेळेस मी शुद्धीवर आलो त्यावेळेस मी बघितलं, एका अंधाऱ्या कोपऱ्यात मला गोपीने आणलं होतं. माझे सर्वांग काळे ठिक्कर पडले होते. संपूर्ण देहात अग्नी डोम उसळत होता. डोक्याच्या केसापासून तर पायाच्या अंगठ्यापर्यंत अग्निदेवतेने मला तिच्या कुशीत घेतलं होतं. अंग ठसठसत होतं. आकाश भैया, घाबरू नका, घाबरू नका, मी तुम्हाला दवाखान्यात घेऊन जातो, ॲम्ब्युलन्स बोलवतो, स्वराताईला सांगतो. गोपी मला तशाही स्थितीत धीर देत म्हणत होता. राहू दे गोपी, माझ्या खडतर आयुष्याचा शेवट मला आता दिसतोय. माझे नॅशनल हेल्परचे कपडे माझ्या देहासोबतच जळून गेले आहेत. पण गोपी बेटा, मला तू वचन दे, नॅशनल हेल्परला तू कधीच मरू देणार नाहीस. त्याच्या नावाचा या गुन्हेगारांनी चांगला धसका घेतलेला आहे. मी मी गेल्यानंतरही.
नाही आकाश भैया, नाही. गोपी आता रडू लागला होता. जन्म घेतलेला प्रत्येक मनुष्य कधी ना कधी मरणारच आहे गोपी. आज आज माझी वेळ आहे, पण पण मी नॅशनल हेल्पर म्हणून सुरू केलेलं कार्य तू तू ते थांबून देऊ नकोस. तू ते काही काळानंतर पुन्हा सुरू कर. तुझी उंची तुझ्या वयाच्या मानाने चांगली आहे. काही महिन्यातच तू माझी उंची गाठशील. तेव्हापासून मी काढलेला बुरखा पुन्हा तू घाल आणि आणि अन्यायग्रस्तांना न्याय मिळवून दे. तळागाळातील गरीब जनतेचा तू उद्धार कर. रावण दहनाच्या दुर्घटनेत तुझ्या आकाश भैयाचा, आकाश पुंडलिकचा मृत्यू झाला असे घोषित कर. नॅशनल हेल्परचे कार्य मात्र अव्याहतपणे सुरूच ठेव. व वचन दे मला गोपी, वचन दे. अग्नीनं जळून काळा कुट्ट झाला माझा हात कसाबसा पुढे गेला. गोपीने रडतच त्याचा हात माझ्या हातावर ठेवला. गोपीचे अश्रू माझ्या मनगटावर पडले व त्याही स्थितीत मला त्याची जाणीव झाली, कारण त्या अश्रूंनी माझ्या हातातली दाहकता बऱ्याच अंशी कमी केली होती. बाहेर जनतेमध्ये पळापळ सुरू होती. पोलीस परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडत होती. जनतेचा मोठ्या प्रमाणात आरडाओरडा सुरू होता. नॅशनल हेल्परचा जय जयकार सुरू होता. कुंभकर्ण इंद्रजितच्या पुतळ्यातले फटाक्यांचे आवाज अद्यापही सुरू होते. हळूहळू आवाजाची तीव्रता कमी कमी होऊ लागली आणि माझ्या आत्म्याने झरकन माझा देह सोडला. तो अंतराळात जाऊ लागला. मला वाटत होतं सर्वत्र ज्वालामुखीचा उद्रेक झालेला आहे. अग्नीच्या लाटावर लाटा उसळत आहेत. त्याने डोकं, हात, पाय सर्वांग भाजून निघत आहे. सर्वच जंगलात वनवा पेटलेला आहे. त्यात त्यात मला दिसत होतं महाशब्दीनी बहुरूपी बनून केलेला माझ्या महाविद्यालयातील प्रवेश, विद्यार्थ्यांना करायला लावलेली पोलीस तक्रार, मला झालेली अटक, पोलीस कोठडीत मला झालेली अमानुष मारहाण, त्या धक्क्याने वडिलांचा झालेला मृत्यू, आबा पाटलांची निघालेली विजयी मिरवणूक, सर्वच होरपळून टाकणारे प्रसंग. पण तितक्यातच चमत्कार झाला. त्या ज्वालामुखीला शांत करण्यासाठी थंडगार पाण्याचा वर्षाव सुरू झाला. मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस जंगलांवर कोसळू लागला. झाडे, फांद्या, फळे, फुले अधाशासारखे मेघाकडे बघत होती. तसतसा पाऊस मुसळधारपणे जास्त कोसळत होता. मला दिसत होतं रामभाऊ शितमारे, अंबुबाई डोईफोडे, बहादूर सिंग मेहरा यांना मी नॅशनल हेल्पर बनून दिलेला न्याय.
श्री लोटी यांच्या दिल्ली येथे जाऊन शारदेला दिलेला न्याय, गरीब झोपडपट्टीतील निष्पाप बालकांना दिलेले गोडाऊनमधील अन्न, त्यांचे उमलणारे चेहरे, तळागाळातील लोकांच्या डोळ्यात फुललेले हास्य, त्या गरीब आंधळ्या भिकाऱ्याचे ते वाक्य, त्याने त्याने मला दिलेली देवाची ती उपमा, एस पी बाळास्वामींनी मला पकडण्यासाठी केलेली मोठी योजना, त्यामध्ये इन्स्पेक्टर गायतोंडेने मला दिलेली मोलाची साथ, तिथून सुरक्षितपणे बाहेर जाण्यासाठी दिलेली परवानगी, नकळत का होईना नॅशनल हेल्पर म्हणून स्वराज्य मिळालेले प्रेम, या कोसळणाऱ्या धारा माझ्या जीवनाच्या होत्या. मानवाचे जीवन सुख आणि दुःखाने भरलेले असते. माझ्या जीवनात सुखापेक्षा दुःखच जास्त होतं. पण माझ्या जगलेल्या आयुष्याच्या उत्तरार्धात मी गरिबाचे, अन्यायग्रस्ताचे अश्रू पुसण्याचा प्रयत्न केला होता व बऱ्याच अंशी तो तडीस नेलाही होता. बदाम काकांसारख्या राजकारण्यांची आज गरज आहे. तसेच ते किती यशस्वी होतात हे मात्र येणारा काळच ठरवणार आहे. माझा आत्मा तरंगतच अंतराळातून चाललेला होता. मी मी जणू वाळवंटातून चाललो होतो. पाय जणू भट्टीत भाजावेत तसे भाजले जात होते. वाळूचे वादळ सुरू झाले होते. तहानेने घसा व्याकुळ झालेला होता. त्याला कोरड पडलेली होती. जीभ पाण्यासाठी आसुसलेली होती. तेवढ्यात मला त्या ठिकाणी एक देवी दिसली. पांढरे शुभ्र वस्त्र परिधान केलेली, डोक्यावर एक छानसा मुकुट असलेली, लांब लचक केस, तजेलदार मुखचंद्रमा. तिच्या हातात एक पाण्याचा घडा होता. ती माझ्याजवळ आली व घड्यातील पाणी माझ्या दिशेनं फेकू लागली. मी माझ्या हाताच्या ओंजळीत पाणी पकडण्याचा प्रयत्न करीत होतो, पण पण त्याच वेळेस तिथे सुटलेल्या वाळूच्या वादळाने हातातल्या ओंजळीत पाणी टिकत नव्हते, राहतच नव्हते. तोच ती शुभ्र वस्त्रधारी देवी माझ्यापासून दूर दूर जाऊ लागली व मी मी पण वाळवंटातून हवेच्या दाबाने अवकाशात वर वर येऊ लागलो होतो. माझ्या जन्माच्या वेळेस पण फटाके वाजत होते, जय जयकार सुरू होता व मृत्यूच्या वेळेस पण फटाके वाजत होते, जय जयकार सुरू होता. फरक एवढाच होता की माझ्या जन्माच्या वेळेस जय जयकार मी कधीच न बघितल्या मुख्यमंत्र्यांचा होता व माझ्या मृत्यूच्या वेळेस होणारा जय जयकार हा मात्र माझा नॅशनल हेल्परचा होता. या दोन जय जयकारामधील अंतर म्हणजेच माझं जीवन होतं नाही का?
धन्यवाद. लेखक प्राध्यापक डॉक्टर आनंद भोसले यांच्या निमिष या कादंबरीच्या अभिवाचनाची येथे आज सांगता होत आहे. पुन्हा भेटूया एका नवीन कादंबरीच्या अभिवाचनासह.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.